दोन भाऊसाहेब अन एकच तिकीट, एक जागा, उद्धव ठाकरेंची डोकेदुखी वाढणार. शिर्डी लोकसभेची जागा लढवण्यासाठी शिवसेना ठाकरे गटातच स्पर्धा सुरू झाली आहे. परिणामी पक्षात दोन गट पडलेत. भाऊसाहेब वाकचौरेंच्या पक्षप्रवेशानंतर बबनराव घोलप नाराज झाले होते. त्यातच आता माजी आमदार भाऊसाहेब कांबळेही शिर्डी लोकसभा मतदारसंघातून तयारी करत आहेत. साईबाबांच्या शिर्डीत शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांमध्ये सबुरी नसल्याचं पाहायला मिळतं. 2 महिन्यांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची घरवापसी झाली. मात्र यामुळे बबनराव घोलपांची जाहीर नाराजी पाहायला मिळाली. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली. त्यामुळे उमेदवारीच्या आशेने भाऊसाहेब वाकचौरेंनी पुन्हा शिवबंधन घातलं. 2009 मध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी रामदास आठवलेंचा पराभव केला होता. 2014 मध्ये वाकचौरेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण सदाशिव लोखंडेंनी त्यांचा पराभव केला होता. पक्षाशी केलेल्या गद्दारीमुळे शिवसैनिकांचा वाकचौरे विरोध होता. मात्र सदाशिव लोखंडेंनी साथ सोडल्यामुळे वाकचौरेंची घरवापसी झाली. तर दुसरीकडे बबनराव घोलप यांनी केलेल्या नियुक्त्या बरखास्त करून रावसाहेब खेवरे यांना जिल्हाप्रमुख करण्यात आलं. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे दोनदा आमदार राहिलेले आणि 2019 मध्ये आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवणारे भाऊसाहेब कांबळेंनीही शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. एकीकडे शिर्डी लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गट दावा करत असताना काँग्रेसमधूनही जागा लढवण्यासाठी दबाव वाढत चाललाय. बाळासाहेब थोरात यांनी अजून त्यांची भूमिका स्पष्ट केली नसली तरी काँग्रेसच्या अनेकांनी लोकसभेची तयारी सुरू केली. परिणामी शिर्डी लोकसभा मतदारसंघात मविआत चांगलाच तिढा निर्माण होणार असल्याचं विधानसभा मतदारसंघाचे दोनदा आमदार राहिलेले आणि 2019 मध्ये आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवणारे भाऊसाहेब कांबळेंनीही शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी सुरू केली आहे.
श्रीरामपूर दिसतंय.
एकीकडे शिर्डी लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गट दावा करत असताना काँग्रेसमधूनही जागा लढवण्यासाठी दबाव वाढत चाललाय. बाळासाहेब थोरात यांनी अजून त्यांची भूमिका स्पष्ट केली नसली तरी काँग्रेसच्या अनेकांनी लोकसभेची तयारी सुरू केली. परिणामी शिर्डी लोकसभा मतदारसंघात मविआत चांगलाच तिढा निर्माण होणार असल्याचं दिसतंय.